आशा शर्मा यांचे आयुष्य एक ठराविक लयीत चालू होते. ती अनेक वर्षं त्या सुपरमार्केटच्या कॅश काउंटरवर काम करत होती, जिथे दररोज शेकडो ग्राहक येत असत आणि जात असत. ग्राहकांची सवय, त्यांचे स्वभाव आणि त्यांचे हावभाव सर्व काही तिला आता ओळखीचे वाटू लागले होते. काही लोक नेहमी घाईत असत, काही विनम्र बोलत, तर काही उगाच चिडचिड करत असत. पण त्या दिवशी काहीतरी वेगळेच घडले. समोर उभे असलेले एक वृद्ध गृहस्थ, बलदेव कपूर, आपल्या खिशात हात घालून काहीतरी शोधत होते. त्यांच्या डोळ्यात एक असामान्य भावना होती. वयोवृद्ध लोकांमध्ये असलेला आत्मविश्वास आता संकोच आणि काळजीत बदलला होता. त्यांच्या थरथरत्या हातांनी त्यांची अस्वस्थता अधिक स्पष्ट होत होती. "कदाचित मी पैसे घरी विसरलो," त्यांनी संकोचून हळू आवाजात म्हटले, जणू लाज लपवण्याचा प्रयत्न करत होते. आशाला त्यांच्या चेहऱ्यावरचे असह्य भाव जाणवले. त्यांच्या मागे रांगेत उभे असलेले लोक हळूहळू अस्वस्थ होत होते. कोणी सुस्कारा टाकत होते, तर कोणी घड्याळाकडे पाहत होते. पण आशाचे लक्ष फक्त एका गोष्टीवर होते: बलदेव कपूर यांची प्रतिष्ठा, जी केवळ एका साध्या चुकीमुळे दुखावली जात होती. क्षणभर ती विचारात पडली आणि मग काही न सांगता आपल्या पर्समधून पैसे बाहेर काढले आणि बिल भरून टाकले. "सर्व ठीक आहे काका," ती हसत म्हणाली, जणू काही घडलेच नाही. बलदेव कपूर यांच्या डोळ्यात अश्रू दाटले. त्यांनी खिशातून एक जुन्याशा कागदाचे तुकडे काढले. त्यावर काहीतरी लिहिले होते आणि तो आशाकडे दिला. "माझी मुलगी प्रिया तुला पैसे परत देईल. खूप खूप धन्यवाद." त्यांच्या स्वरात आभार होते, पण त्यासोबत एक वेगळाच थकवा होता, किंवा कदाचित जीवनभराच्या अनुभवांची एक न सांगितली गेलेली कथा. ते हळूहळू तिथून निघून गेले आणि आशाने फारसा विचार न करता तो कागद आपल्या गणवेशाच्या खिशात ठेवला. पण प्रत्येकाला तिचे हे दयाळूपण सहजपणे पचले नाही. सुपरमार्केटमध्ये अनेक वर्षं काम करणाऱ्या राकेश वर्माने निराशेने डोके हलवत म्हटले, "तू खूप भोळी आहेस आशा. असे लोक कधीच पैसे परत देत नाहीत." आशा हलकंच हसली, पण काही बोलली नाही. तिला माहीत होतं, काही गोष्टी बदल्यात काही मिळवण्यासाठी केल्या जात नाहीत. पण तिच्या या छोट्याशा कृतीचा परिणाम तिला अपेक्षित नव्हता. काहीच मिनिटांत सुपरमार्केटची शिस्तप्रिय आणि व्यवस्थापक मीरा अय्यर हिने तिला आपल्या केबिनमध्ये बोलावले. त्या खोलीत शिरताच आशाला एक थंडावा जाणवला. तिथे सगळं व्यवस्थित होतं, पण खूपच बेरंग वाटत होतं. ही जागा नेहमीच तिला अस्वस्थ करत असे. मीरा आपल्या खुर्चीत ताठ बसली होती. तिच्या डोळ्यात त्या कठोर व्यावसायिक दृष्टिकोनाची झलक स्पष्ट दिसत होती. "तू कंपनीच्या धोरणांचे उल्लंघन केले आहेस, आशा.
मीरा हात जोडून गंभीर स्वरात म्हणाली, "मी फक्त एका गरजू व्यक्तीला मदत केली." आशाने शांतपणे उत्तर दिले, "हा व्यक्तिगत भावनेचा प्रश्न नाही. हा नियमांचा प्रश्न आहे आणि नियम मोडले तर त्याची शिक्षा होणारच. तुझा करार इथेच संपतो." काही क्षणांसाठी आशाला विश्वास बसला नाही की तिने ऐकलेले शब्द खरे आहेत. वर्षानुवर्षांची मेहनत, आज, दडपण, सर्व काही एका क्षणात संपले. पण तिने कोणताही विरोध केला नाही. आपल्या सन्मानाने तिने आपले ओळखपत्र काढले आणि टेबलावर ठेवले. मीराने काही बोलण्याचे गरजेचे समजले नाही. सुपरमार्केटच्या बाहेर पडताना आशाने एक दीर्घ श्वास घेतला. तिचे आयुष्य एका वळणावर आले होते आणि आता तिला पुढे काय करायचं आहे हे अजूनही माहीत नव्हतं. घरी पोहोचताच तिने आपल्या वडिलांना, विक्रम शर्मा यांना सगळं काही सांगितले. ते नेहमी शांत स्वभावाचे होते, पण आज त्यांच्या डोळ्यांत एक अस्वस्थ चिंता दिसत होती. "तू योग्य केलंस बेटी. प्रत्येक चूक अशी नसते की तिचा पश्चात्ताप करावा लागेल." त्यांच्या शब्दात एक आपुलकी होती. आशाचा लहान भाऊ अर्जुन, जो नेहमी आपल्या रागीट स्वभावासाठी ओळखला जात असे, तो संतापून म्हणाला, "हा अन्याय आहे. आपण हे असं सोडू शकत नाही." "मला बदला नकोय, अर्जुन. मला फक्त हे समजून घ्यायचं आहे की का जग चांगुलपणाला कमजोरी मानतं." आशा शांतपणे म्हणाली. तेव्हाच अचानक टेलिफोन वाजला. आशाने तो उचलला. पलीकडून एक हळू पण ठाम आवाज आला, "आशा शर्मा? मी प्रिया कपूर बोलतेय. माझ्या वडिलांनी तुझ्याबद्दल सांगितलं. मला तुला भेटायचं आहे." त्या आवाजात कृतज्ञता तर होतीच, पण त्याहूनही काहीतरी अधिक होतं. एक गूढ गुंतागुंत, जी आशाच्या आयुष्याला अधिकच अडचणीत टाकू शकत होती. रात्रभर आशाला झोप लागली नाही. प्रिया कपूरचा आवाज तिच्या कानात घुमत राहिला. तिच्या बोलण्यात आभार तर होतेच, पण त्याच्यामागे एक न सांगता येणारा भारही होता. काहीतरी असं, जे केवळ धन्यवाद म्हणून संपवता येणार नव्हतं. सकाळी उठताच आशाने नीटनेटके कपडे निवडले. ती नक्की काय करणार होती हे तिला माहीत नव्हतं, पण तिच्या मनात एक अनोळखी भावना घर करून बसली होती. त्या कॅफेमध्ये जिथे त्यांची भेट होणार होती, खूप गर्दी नव्हती. जुन्या लाकडी टेबलांसह चहापत्तीचा मंद सुगंध दरवळत होता. मोजकेच ग्राहक तिथे बसले होते. आशा पोहोचली तेव्हा प्रिया आधीच एका टेबलवर बसलेली होती. तिचा चेहरा शांत वाटत होता, पण तिच्या डोळ्यांत एक अस्वस्थता दिसत होती. ती एखाद्या गर्विष्ठ, श्रीमंत मुलीप्रमाणे नव्हती, तर अशी कुणीतरी वाटत होती जी उत्तराच्या शोधात होती. आशा शर्मा? आशेने हलकेच मान हलवली आणि तिच्यासमोर जाऊन बसली. काही सेकंद दोघींमध्ये निःशब्द शांतता राहिली. मग प्रिया सरळ मुद्द्यावर आली.
माझ्या वडिलांना अल्झायमर आहे." आशाला क्षणभर वाटलं की तिने काहीतरी चुकीचं ऐकलं. "काय?" प्रिया आपल्या कपाच्या कडेला बोटांनी अलगद स्पर्श करत म्हणाली, "गेल्या काही महिन्यांपासून त्यांची आठवणशक्ती कमकुवत झाली आहे. कधीकधी त्यांना जुन्या गोष्टी आठवत नाहीत. कधी घराचा रस्ता विसरतात, तर कधी आपल्या नातलगांनाही ओळखू शकत नाहीत." ती काही क्षण थांबली. तिने हलकेच विचारले, पण प्रियाने तिच्या डोळ्यांत पाहिले आणि म्हणाली, "पण ते तुला विसरू शकले नाहीत." हे ऐकताच आशा थोडी दचकली. "म्हणजे?" प्रिया मान हलवत म्हणाली, "काल जेव्हा ते घरी परतले तेव्हा ते खूप अस्वस्थ होते. त्यांना काहीही आठवत नव्हतं. ते कुठे गेले होते, काय केलं. इथपर्यंत की त्यांना स्वतःचा पत्ता काय आहे हेही नाही माहीत. पण एकच गोष्ट त्यांना स्पष्ट आठवत होती, तो म्हणजे तुझा चेहरा. ते सतत सांगत होते की एका अनोळखी मुलीने त्यांची मदत केली, त्यांच्या सन्मानाची रक्षा केली." आशाच्या डोळ्यांनी काही क्षण झपकायला विसरले. तिच्या आत एक अनोळखी भावना निर्माण झाली. तिला माहीत होतं की तिने काहीही चुकीचं केलं नव्हतं. पण एक व्यक्ती जो आपल्या स्वतःच्या आयुष्यातील आठवणी हरवत होता, त्याला तिची आठवण मात्र स्पष्ट होती, ही गोष्ट तिच्यासाठी फार मोठी होती. मला खूप वाईट वाटतं की तुमच्या वडिलांनाही आजारपणाची झळ बसली आहे." प्रियाने आता आपला चहाचा कप घट्ट पकडला होता. "वाईट वाटून काहीही बदलणार नाही, आशा. हे आमच्या आयुष्याचं वास्तव बनलं आहे. मी याविरुद्ध लढतेय." ती थोडी थांबली होती आणि मग म्हणाली, "पण म्हणूनच मी तुला इथे बोलावलं आहे. कारण मी तुला जे सांगणार आहे ते कदाचित तुझं आयुष्य बदलवून टाकेल." आशाचं हृदय वेगाने धडधडू लागलं. प्रियाने एक खोल श्वास घेतला आणि म्हणाली की माझे वडील बलदेव कपूर हेच त्या सुपरमार्केटच्या मालकांपैकी एक आहेत. क्षणभर खोलीतलं वातावरण स्थिर झालं. आशाला असं वाटलं की कुणीतरी तिची खुर्ची ओढून घेतली आणि ती कोसळणार आहे. "काय?" "हो," प्रिया कटू स्वरात म्हणाली. "ज्या सुपरमार्केटमधून तुला काढून टाकण्यात आलं ते माझ्या वडिलांच्या संपत्तीचाच एक भाग आहे. आणि जेव्हा त्यांनी ऐकलं की तुला तिथून काढून टाकलं गेलंय." ती एका क्षणासाठी थांबली, डोळे मिटले आणि पुन्हा म्हणाली, "ते पूर्णपणे कोसळून गेले." आशाने चटकन आपला कप घट्ट धरला. पण मीरा अय्यरने? मीरा अय्यरला हे माहीत नव्हतं की तिने कोणाला काढलं आहे. प्रिया आता संतापलेल्या स्वरात म्हणाली, "काल रात्री माझ्या वडिलांनी तुझ्याबद्दल सांगितलं तेव्हा मला संशय आला. मी सुपरमार्केटमधील रेकॉर्डिंग्स पाहिल्या. सगळं पाहिलं. तू कसं त्यांच्या मदतीला धावून गेलीस आणि फक्त काही मिनिटांत मीराने तुला ऑफिसमध्ये बोलावून न विचार करता बाहेर फेकून दिलं. तिला याची कल्पनाही नव्हती की ज्या व्यक्तीसाठी तू नोकरी गमावलीस तोच या जागेचा मालक आहे." आशाचा श्वासोच्छ्वास वेगाने चालू लागला. "मग?"
मग तू मला हे सगळं का सांगते आहेस? प्रियाने पहिल्यांदा हलकंसं हसू देण्याचा प्रयत्न केला, पण तिच्या डोळ्यांत अजूनही दृढ निश्चय दिसत होता. कारण मी हा अन्याय सहन करणार नाही. कॅफेमध्ये हलकीशी हालचाल सुरू होती, पण आशाला असं वाटत होतं की संपूर्ण जग फक्त याच संभाषणापुरतं थांबून राहिलं आहे. फक्त 2 दिवसांपूर्वी ती एक साधी सुपरमार्केट कर्मचारी होती, जिला केवळ एका माणुसकीच्या निर्णयासाठी नोकरीवरून काढून टाकण्यात आलं होतं. आणि आता ती पुन्हा त्या सुपरमार्केटच्या दारातून आत जात होती. पण यावेळेस ती ग्राहक नव्हती, केवळ एक माजी कर्मचारीही नव्हती. ती आता इथली नवीन व्यवस्थापक होती. तिने आत पाऊल टाकताच सगळ्यांच्या नजरा तिच्यावर खिळल्या. काही जण आश्चर्यचकित झाले होते, काहींना अजूनही विश्वास बसत नव्हता, तर काही जण आता लाजत होते. विशेषतः राकेश वर्मा, ज्याने तिला वेडं म्हणत तिची चेष्टा केली होती. प्रिया तिच्यासोबत होती. ती आत्मविश्वासाने पुढे गेली आणि तिला थेट ऑफिसमध्ये घेऊन गेली. आत गेल्यावर सगळं वेगळंच वाटत होतं. ही तीच जागा होती जिथे 2 दिवसांपूर्वी मीरा अय्यरने तिला अपमानित केलं होतं, जिथे तिच्या वर्षानुवर्षांच्या मेहनतीने तिला एका झटक्यात नाकारलं गेलं होतं. पण आता मीरा तिथे नव्हती. मीरा अय्यरला काढून टाकण्यात आलं आहे, प्रियाने शांत स्वरात सांगितलं. आशाने श्वास घेतला. मग आता प्रियाने तिच्याकडे पाहिलं, हळूच हसली आणि म्हणाली की आता ही जागा तुझी आहे. आशाला काही क्षण काहीच समजलं नाही. माझी म्हणजे? मी ही नोकरी का? ती शेवटी विचारू लागली. प्रिया खुर्चीवर बसली आणि म्हणाली, ही फक्त एक नोकरी नाही आशा. मी तुला फक्त तुझ्यावर अन्याय झाला म्हणून इथे ठेवलेलं नाही. मी तुला इथे ठेवलंय कारण या सुपरमार्केटला अशा व्यक्तींची गरज आहे जिला योग्य आणि अयोग्य यातला फरक कळतो. ती एका क्षणासाठी थांबली आणि मग गंभीर स्वरात पुढे म्हणाली, या जागेला तुझी गरज आहे. आशाने हळूच खोलीभर नजर फिरवली. वर्षानुवर्षे इथे काम करूनही तिने कधी कल्पनाही केली नव्हती की ती एक दिवस या ठिकाणी या पदावर असेल. मी साधारण व्यक्ती आहे, ती थोडी संकोचली. प्रियाने हलकीच मान हलवली. नाही, तू कधीच साधारण नव्हतीस. फक्त आत्तापर्यंत कुणालाही ते दिसलं नव्हतं. आता सगळ्यांना कळलं आहे की तू कोण आहेस. आशाने अलगद टेबलावर हात ठेवला. ही फक्त एक पदोन्नती नव्हती, ही एक संधी होती. न्याय सिद्ध करण्याची, चांगुलपणाला बळकट करण्याची आणि त्यांना उत्तर देण्याची जे समजतात की माणुसकीला काहीच महत्त्व नाही. राकेश वर्मा, जो आत्तापर्यंत दूर उभा राहून हे सगळं पाहत होता, अखेर तिच्याजवळ आला. त्याच्या डोळ्यात संकोच होता आणि कदाचित थोडा पश्चातापही. मला वाटतं मी तुला चुकीचं समजलं होतं. हा तोच माणूस होता ज्याने तिला भोळी म्हणून हसवलं होतं.
आशाने हलकंच हसत त्याच्याकडे पाहिलं. राकेशने मान खाली घातली, जणू तो आपल्या चुकीला मान्य करत होता. लहान निर्णयसुद्धा जग बदलू शकतात. त्या रात्री जेव्हा आशा आपल्या वडिलांबरोबर आणि भावासोबत जेवणाच्या टेबलावर बसली होती, ती त्यांच्या चेहऱ्याकडे बारकाईने पाहत होती. वडील अभिमानाने तिच्याकडे पाहत होते आणि अर्जुन, तो अजूनही तोच खवळलेला मुलगा होता, पण त्याच्या डोळ्यात आता त्याच्या बहिणीसाठी आदर दिसत होता. "आता काय?" अर्जुनने विचारलं. "आता तर तू बॉस झाली आहेस," आशाने हसून उत्तर दिलं. "आता मी बदल घडवण्याचा प्रयत्न करेन." त्या क्षणी तिच्या फोनवर एक संदेश आला. तिने स्क्रीनवर पाहिलं आणि तिचं हृदय हलकंसं वितळून गेलं. "आशा, मी आता खूप गोष्टी विसरतो, पण तुला कधीच विसरणार नाही. धन्यवाद. बलदेव कपूर." तिचे डोळे हलकेसे ओले झाले. तिने हळूच उत्तर टाईप केलं, "मीसुद्धा तुम्हाला कधीच विसरणार नाही." आणि हे खरंच होतं, कारण चांगुलपणा कितीही छोटा असो, नेहमी लक्षात ठेवला जातो. तर मग ही कथा तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.